अथ श्री साई सच्चरित्र अध्याय पंचवीसावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री सद्गुरु साईनाथाय नमः. साई महाराज कृपा सागर साक्षात ईश्वरी अवतार पूर्णब्रह्म महान योगेश्वर साष्टांग नमस्कार तयांसी. जय जयाजी संत लमा ललामा मंगलधामा आत्मा रामा साई समर्था भक्तिविश्रामा पूर्णकामा तुझकमो नमो. पर पूर्वाध्यायी निरूपण थट्टा विनोद परिशीलन परिहा साई भक्तभावन भक्त रंजन नित्यकरी. साई परमदयामूर्ती एक पाहिजे अनन्य भक्ती भक्त श्रद्धाळू आणि भावार्थी इच्छितार्थी ना न्यून. सद्गुरु तोची माझी मूर्ती कृष्ण बोले उद्धवाप्रती ऐसा सद्गुरु भजावा प्रीती अनन्य भक्ती या नाव. अंतरी उदेला मनोरथ ल्याहावे श्री साई सच्चरित लीलाश्रवणार्ह अत्यद्भुत लिहून निश्चित मन मज केले. नसता अधिकार ज्ञानव्युत्पत्ती मज मा पामरा स्फुरविली स्फूर्ती ग्रंथ लिहविला माझिये हाती द्यावया जागृती निजभक्ता. दप्तर ठेवी ऐसी अनुज्ञा जेव्हा जाहली मज समाज्ञा तेव्हाच माझी अल्पप्रज्ञा धैर्य विज्ञान संपन्न. तेव्हाच मज आला धीर की हा साई गुणगंभीर ठेवून घेणार आपुले दप्तर निज भक्तोद्धारा कारणे. ना तरी हा वाग्विलास होते काय मज हे साहस संतचरण प्रसाद पायस चरित सुधार सहायसा. ही श्री साई सच्चरित रूपा भक्ता साई कथामृत प्रपा यथेच्छ सेवा साई कृपा भवद भवदवतापा निवारा. चरित नवे हा सोमकांत साई कथा चंद्रामृत स्त्रवत भक्त चकोर तृषा क्रीडित होवोत तृप्त मनसोक्त. आता प्रेमळ श्रोते जन संकोचरहित एकाग्रमन परिसोतया कलिमल दहन कथा पावन साईंच्या. जडली एकदा अनन्यनिष्ठा की त्या भक्ताच्या सकळ अनिष्ठा वारुणी अर्पितो तया अभिष्टा तयाचे कष्ट निवारी. ये अर्थी एक वार्ता दावील साईंची भक्तवत्सलता श्रोती परिसता ती सादरता आनंद चित्ता होईल. तरी लावून या जीव कथा ऐका ही अभिनव पटेल मनास अनुभव कैसी दर्यार्णव गुरुमाय. कथा जरी ही बहु तोकडी अर्थावबोधे अति चोकडी अवधान दिजे एक घडी सरतील साकडी बाजूला. अहमदनगरचे सुखवस्त कासार एक धनवंत दामू अण्णा नामे भक्त पदीजे अनुरक्त साईंच्या. तया परम भक्ताची कथा आनंद होईल श्रवण करिता भक्तरक्षण तत्परता दिसेल प्रत्यक्षता साईंची. रामनवमी वार्षिकोत्सवाई मोठी दोन निशाणे नवी निगती मिरवित शिर्डी गावी आहेत ठावी तत्रस्था. या त्यातील एक निमोणकरांचे, दुसरे या दामू अण्णांचे. नेम हे त्यांचे कैक वर्षांचे, भक्ती प्रेमाचे अव्याहत. दोन स्त्रिया दामू अण्णास पुत्रसंतती नवती, त्यांस लाधुनी साईंच्या आशीर्वादास पुत्ररत्न रत्नास पावले. केला निशाणाचा नवस रामनवमीच्या उत्सवास आरंभ झाला मिरवणुकीस निशाण वर्षास तेथून. कोंड्या सुताराच्या घरी को होते मिरवणुकीची तयारी, तेथून मग वाद्यांचे गजरी निशाण मिरवित नेतात. मशिदीचिया दोन्ही टोका बांधिती तै दीर्घ पताका, समारंभेसी महोत्सव निका करीती विलोका प्रतिवर्षी. तैसेच तेथे जे फकीर येती तयास यथेष्ट जेऊ घालती, रामनवमी ऐसिया रीती प्रतिपाळिती हे शेट. त्या या दामू अण्णांची कथा श्रवणार्थिया निवेदितो आता, श्रवण करिता सावधानता साई समर्थता प्रकटेल. मुंबा नगरीचा तयांचा स्नेही मुंबईहुनी पत्र लिही, दोन लाख निव्वळ नफा होई कैसी किफायत करू की. तुम्हा आम्हा भागी देख कमाऊ प्रत्येकी लाख लाख, उत्तर धाडा करा चलाख धंदाही चोख निर्भय की. खरेदू कापूस ये वक्ती भाव चढेल हातो हाती, सौदा न साधिती वेळेवरती मग ते पस्तावती मागाहून. दवडून द्यावी ऐसी वेळ उडाली अण्णांचे मनाची खळबळ, भरोसा त्या स्नेहावरी सबळ विचार निश्चळ सुचेना. धंदा करावा वा न करावा विचार पडला अण्णांचे जीवा, काय होईल कैसे देवा गोवा पडला मनाला. दामू अण्णा ही गुरुपुत्र बाबांस लिहिते झाले पत्र, आम्हान बुद्धी स्वतंत्र आपणची छत्र आम्हांते. व्यापार हा तो सकृतदर्शनी करावा ऐसे येते मनी, परी होईल लाभ की हानी कृपा करोनी सांगाची. पत्र लिहिले माधवरावा की हे बाबांस वाचुनी दावा, आज्ञा होईल तैसे कळवा उद्यम बरवा वाटतो. दुसरे दिवशी तिसरे प्रहरी पत्र पडले माधवरावा करी. तेणे नेऊनी मशिदी भीतरी चरणांवरी घातले. काय श्यामा काय घाई कागुद कसला लावितो पायी, बाबा तो नगरचा दामुशेट काई विचारू पाही आपणांते. का बरे तो काय लिहितो काय कसले बेत करतो, वाटे आभाळा हात लावितो देव देतो ते नको. वाच वाच पत्र त्याचे श्यामा म्हणे जे वदता वाचे, तेच अर्थाचे पत्र साचे दामू अण्णांचे अक्षरश. देवा आपण बसता निश्चळ उडविता भक्तांची खळबळ, मग होता मनाची तळमळ पायाजवळ आणिता. कोणास स्वये ओढू न आणिता कोणा लागी पत्रे लिहविता, अंतस्थ आशय आधीच सांगता, मग वाचविता किमर्थ. अरे श्यामा वाच वाच, माझे काय मानितो साच, मी तव आपुला आहे असाच, बोले उगाच माने ते. मग माधवराव पत्र वाचिती, बाबा लक्ष लावूनी ऐकती, कळकळूनी मग बाबा वदती, चळली मती शेटीची. सांग की तयास प्रत्युत्तरी, काय उणे तुझ असता घरी, पुरे आपुली अर्धी भाकरी, लाखाचे भरी पडू नको. प्रत्युत्तराची क्षणाक्षणा क्षणक्षणा वाटची पाही, दामू अण्णा उत्तर येतांची तत्क्षणा दामू अण्णा वाचिती. ऐकुनी त्या प्रत्युत्तराला दामू शेटीचा विरस झाला, मनोरथाचा दुर्गची ढासळला, वृक्ष उन्मळला आशेचा. आता एक लाख कमावू, अर्धा लाख व्याजी लावू, तात्काळ लाखे सावकार होऊ, आनंदे राहू नगरात. मनोराज्य होते जे केले, जागचे जागीच ते विरघळले. दामू अण्णा अत्यंत हिरमुसले, हे काय केले बाबांनी. पत्र लिहिले येथेच फसले, आपुले आपण अनहित केले, देखत देखत वाढलेले ताट लाथाडिले आपणची. असो त्या पत्रात दामू अण्णांते ऐसेही ध्वनित केले होते, काना डोळ्यांचे अंतर असते, यावे की येथे समक्ष. ऐसे माधवरावांचे सूचित, समक्ष जावे वाटले उचित, न जाणो असेल त्यातही हित, कदाचित अनुमत देतील. ऐसा विचार करुनी मनी अण्णा आले शिर्डी लागुनी, बैसले बाबांचे सन्निधानी, लोटांगणी येऊन. हळूहळू पाय दाबिती, विचारावया नाही धृती, अंतर्यामी उठली वृत्ती, बाबांची पाती ठेवावी. मनात म्हणती साईनाथा, कराल जरी का व्यापारा सायता, नफ्याचा काही भाग मी अर्पिता, पायावरता ठे होईन. मस्तकी धरिले साई चरण, दामू अण्णा बैसले क्षण, संकल्प विकल्प मनाचे लक्षण, व्यापार आतून चालले. भक्ती करावे मनोरथ, ते न जाणती खरा स्वार्थ, गुरु एक जाणे शिष्याचे हित, भावी भूत वर्तमान. निजमनींचे मनोगत, कोणी किती ठेवो गुप्त, साई समर्थ सर्वगत अंतर्वृत्त जाणे तो. जेव्हा कोणी मनीचे हृदगत, साई चरणी प्रेमे निवेदित, पूर्ण विश्वासे अनुज्ञा प्रार्थित, दावित सत्पथ साई त्या. हे तो तयांचे निजव्रत, जाणती हे भक्त समस्त, जो जो अनन्य शरणागत, अपदा वारित तयांच्या. गुरुची सत्य माता पिता, अनेका जन्मींचा पाता त्राता, तोची हरिहर आणि विधी विधाता, करता करविता तो एक. बाळ मागता गोड धडू, माता पाजी बोळ कडू, बाळ तडफडू वा रडू, प्रेम निवाडू हा ऐसा. बोळाचा तो कडूपणा, योग्य काळे चढणार गुणा, बाळ काय जाणे त्या लक्षणा, मातेच्या खुणा मातेस. अण्णा जरी ठेवती पाती, बाबा काय तेणे भूलती, लाभे विण तयांची प्रीती, निजभक्त ही ती तत्पर. धन कनक जया माती, किंपदार्थ तयांते पाती, केवळ निज दीनजनोद्धरण नार्थी जगी अवतरती हे संत. यम नियम शमदम संपन्न, माया मात्सर्य माया मात्सर्य दोषविहीन, केवळ पुरानुग्रह प्रयोजन जयाचे जीवन तो संत. दामू अण्णांची ही पाती, मनीचे मनी गुप्त होती, बाबा प्रकट उत्तर देती, सादर वृत्ती परिसावे. जीवमात्राचे मनोगत, बाबांस सकळ अवगत, वर्तमान भविष्यभूत जैसा करतलग आमलक. जीवभक्ता निजभक्ताची भावी स्थिती समस्त ठावी, बाबांप्रती कैसे वेळेवर सावध करीती, ती स्पष्टोक्ती परिसावी. आपण नाही रे बापू किसमे, बाबा देती सूचना प्रेमे, व्यापार बरवा साईस न गम गमे, अण्णा शरमे मनांत. ऐकुनी हे बाबांचे वचन, दामू अण्णांस पटली खूण, दिदला मनाचा संकल्प सोडून बैसले अधोवदन उगा. पुनश्च मनी उठला विचार, करू काय दुसरा व्यापार, तांदूळ गहू भुसार, परिसा प्रत्युत्तर बाबांचे. पाच शेर तू घेसील, सात शेर ओपीसील, परिसुनी हे बाबांचे बोल, अंतरी खजील अण्णातै. ऐसे कोठे काहीही न घडे, जे साईंच्या दृष्टीस न पडे, खाली वरती जिकडे तिकडे सर्वत्र उघडे तयांस. येरीकडे त्यांचा स्नेही विचार गहनी पडला पाही, काय करावे सुचेना काही, उत्तरही नाही अण्णांचे. तो ते शेट पत्र लिहित, वृत्तांत घडलेला कळवित, वाचूनी स्नेही विस्मित होत, म्हणती कर्मगत विचित्र. काय सौदा चालुनी आला, स्वयेच काना विचार केला, किमर्थ फकीराचे नादी लागला, व्यर्थ मुकला लाभाला. देव देतो कर्म नेते, होणाऱ्या सारखी बुद्धी होते, ऐसा चोख धंदा जेथे, फकीर तेथे का व्हावा. व्यवहारावर देऊनी पाणी, दारोदार वेड्या वाणी, पोट भरितो तुकडी मागुनी, ते काय सांगुनी सांगाती. असो नाही तयाचे दैवी, तेणेच ऐसी त्या बुद्धी व्हावी, दुसरी कोणी पाती पहावी, यद्भावी न तद्भावी ते. झाले अण्णा स्वस्थ बैसले, होते जयाचे कर्म ओढवले, तेच त्या स्नेहाच्या पातीदार झाले, आले तपेले गळ्यात. करावया गेले सट्टा, परितयांचा दिवस उलटा, ठोकर लागली झाला तोटा, कैसा सोटा फकीराचा. काय माझा दामू अण्णा नशिबाचा मोठा शहाणा, खरा त्याचा साईदाणा, भक्त करुणा एकेवळी. स्नेही म्हणून माझे फंदी, पडता नागवता स्वच्छंदी, तरला बिचारा फकीराचे नादी, काय दृढबुद्धी तयाची. थट्टा त्याचे वेडेपणाची, घमंड माझे शहाणपणाची, व्यर्थ व्यर्थ झाली साची, अनुभव हाची लादिलो.
उगीच त्या फकीराची निंदा न करिता लागतो त्याचे नादा, मजलाही तो वेळेवर जागा करिता न दगा होता. आता आणिक एक वार्ता सांगुनी आवरू अण्णांच्या ग्रंथा, आनंद होईल श्रोतिया चित्ता, वाटेल आश्चर्यता बाबांची. पहा एकदा ऐसे वर्तले, गोव्याहुनी पार्सल आले, आंबे नामांकित कोणी धाडिले, मामलेदार राळे या नावे. माधवरावांच्या नावावर बाबांच्या पायी व्हावे सादर, म्हणून कोपरगावी स्वीकार होऊनी शिर्डीवर ते आले. मशिदीत बाबांसमोर उघडता आंबे निघाले सुंदर, होते एकंदर तीनशे वर, फळे ती मधुर घमघमीत. बाबांनी ती अवघी पाहिली, माधवरावांपाशी दिदली, तयांनी चार कोळंब्यात टाकिली, उरली ती नेली बरोबर. फळे पडता कोळंब्यांत बाबा मुखे काय उद्गारत, फळे ती दामू अण्णा प्रित्यर्थ असू दे तेथ पडलेली. यावर जाता दोन तास आले पूजा करावयास, दामू अण्णा मशिदीस पुष्पसंभारासी घेऊनी. तयान पूर्ववृत्त ते कळले, बाबा मोठ्याने बोलू लागले, आंबे दाम्याचे न ते आपुले खावया टपले लोक जरी. ज्याचे आंबे त्यानेच घ्यावे, किमर्थ आपणा कोणाचे व्हावे, ज्याचे असतील त्यानेच खावे, मरुनी जावे खाऊनी. प्रसाद्याची हा ऐसिया भावे, अण्णा स्वीकारिती स्वभावे, विपरीतार्था लागी न भावे, पूर्ण हे ठावे अण्णांस. पूजा सारोनी अण्णा गेले, पुनश्च येऊनी पुसू लागले, मोठी सखी धाकटी सही फळे अर्पून कळे कोणांस. बाबा वदती धाकटीला दे आठ मुले होतील तिजला, चार मुले चार मुलीला ही आम्रलीला प्रसवेल. पोटी नाही पुत्र संतान, म्हणून करावे बहु प्रयत्न, साधू संतांचे करावे भजन, कृपाशीर्वचन मिळवावे. यदर्थ साधू संतांचा नाद मिळवायवया ग्रहप्रसाद, ज्योतिर्विद्येचा लागला छंद, जाहले ज्योतिर्विद स्वयंमेव. नशिबी नाही संतान येची ज्योतिर्विद्येचे निदान, अण्णा होते पूर्ण जाणून निराश होऊन बसलेले. तथापि हे आश्वासन साई संतमुखींचे वचन, पुनश्च आशा झाली उत्पन्न, समर्थ प्रसन्न होताची. असो पुढे कालांतरे सफल झाली बाबांची अक्षरे, संत प्रसादांकुरे संतती फलभरे प्रसवली. जैसे बोलले तैसेच घडले, आपुले ज्योतिष निष्फळ झाले, साईंचे बोल अमोघ ठरले, जाहली मुले वचनोक्त. असो ही तो बाबांची वैखरी, बाबा असता देहधारी, परी पुढे ही देह त्यागानंतरी.
स्वय निर्धारी निज महिमा. झालो जरी गतप्राण वाक्य माझे माना प्रमाण, माझी हाडे तुरबती तुमना देतील आश्वासन तुम्हास. मी काय पण माझी तुरबत राहील तुम्हा सवे बोलत, ज्योतिष अनन्य शरणागत राहील डोलत तया सवे. डोळ्या आड होईन ही चिंता करू नका तुम्ही मजकरिता, माझी हाडे ऐकाल बोलता हितगुज करिता तुम्हा सवे. मात्र माझे करा स्मरण विश्वासयुक्त अंतःकरण ठेवा करा निष्काम भजन कृतकल्याण पावाल. हे भक्त काम कल्पतरो समर्थ साई श्री सद्गुरो, हेमाड तुझिया चरणा न अंतरो भाकी पोर परोपरी हे करुणा. धाव पाव गा गुरुवरा भक्तजन करुणा करा, उत्संत नाही या संसारा येर जरा पुढे आता. आम्हा स्वभाव प्रवृत्तीपरा बाह्य विषय लोचन तत्परा, विषयभोगांपासाव आवारा वृत्तीसी करा अंतर्मुख. लाटे सरसे सैरा वाहत चाललो आम्ही भवसागरात, देऊनिया प्रसंगी हात भवनिर्मुक्त करा की. इंद्रिये वाहती सैरा वैरा प्रवृत्त होती दुराचारा, बांधा उच्छृंखल नदीस बंधारा फिरवा माघारा इंद्रियगण. इंद्रिये न जो अंतर्मुख आत्मा न कदा होई सन्मुख, त्यावीण कैचे आत्यंतिक सुख जन्म निरर्थक होईल. कलत्रपुत्र मित्रपंक्ती कोणीही कामा येती न अंती, तूची एक अखेरचा साथी सुख निर्मुक्तिदायक तू. उकलुनी कर्मा कर्मांचे जाळे करी एक वेळ दुःखा वेगळे, उद्धरी हे दीन दुबळे कृपाबळे महाराजा. वादावादी इतर अवकळा बाव कृपाबळे समूळ निर्दळा, रसनेस लागो नामाच्या चळा सुनिर्मळा साईराया. ऐसे देई प्रेम मना घालवी संकल्प विकल्पांना, विसरवी देह गेह भाना माझा मीपणाही दवडी. घडो तुझे नामस्मरण वावी न इतर वाटवण, यावे मनासे निश्चलपण चंचलपण नातळो. त्वा आम्हा धरिता पोटाशी मावळेल अज्ञानत मनीषी, सुखे नांदू तुझी तुझिया प्रकाशी उणे आम्हासी कायसे. तू वाहे जे आम्हा प्रत पाजिले निज चरितामृत, थापटोनी जे केले जागृत हे काय सकृत सामान्य. पुढील अध्याय ह्याहुनी गोड पुरेल श्रवणार्थीयांचे कोड, वाढेल साई चरणी आवड श्रद्धा ही सुदृढ होईल. आले एक भक्त दर्शना सोडून या निजगुरुचरणा, करिता साई पदाभिवंदना निजगुरुस्थाना दृढ केले. तैसेच एक दुसरे गृहस्थ श्रीमंत परी विपदग्रस्त, आपुले आले पुत्र कलत्र सहित दर्शनार्थ साईंच्या. कैसा तयांचा पुरविला हेत, कैसा पुत्र अपस्मार व्यतीत, केला दर्शने व्याधी निर्मुक्त. पूर्वदृष्टांत स्मरवुनी म्हणोनी हेमाड साईंस शरण करी श्रोतया आदरे विनवण होऊनी साई कथा प्रवण करा जी श्रवण सार्थक्य. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते भक्त हेमाडपंत विरचिते श्री साई समर्थ सच्चरिते भक्ताभीष्ट संपादनम नाम पश् पंचविंशतितमोऽध्याय संपूर्ण. श्री सद्गुरु साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.